मिशन शक्ती हे फत्ते झालंय. आपल्यासोबत इस्रोचे माजी समूह संचालक Suresh Naik सर आहेत.
हे एवढं मोठं पाऊल आपल्या देशानं आज उचललेलं आहे आणि यशस्वी रीतीने ते करून दाखवलेलं आहे. आणि अमेरिका, रशिया आणि चायना या तीन महाशक्तींच्या रांकेमध्ये भारताला आता जागा मिळालेली आहे. तर हे नक्कीच अतिशय भारताला सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे फार मोठं पाऊल आहे. हा जो उपग्रह होता तो पूर्णपणे निकामी झालेला होता आणि इस्रोनं त्या उपग्रहाबद्दलची माहिती DRDOला दिलेली होती. हा उपग्रह तासाला 28,000 किलोमीटर या प्रचंड वेगानं पृथ्वीभोवती फिरत असतो आणि म्हणजे 90 मिनिटामध्ये एक प्रदक्षिणा पृथ्वीभोवती तो पूर्ण करतो. तर एवढ्या अतिशय जोरात भ्रमण करणाऱ्या सॅटेलाईटचा नेमका मागोवा घेणं आणि त्याला नष्ट करणं म्हणजे किती गुंतागुंतीचं तंत्रज्ञान असेल याची कल्पना करू शकतो आपण. आणि ह्याच्यासाठी एक जे मिसाईल वापरलं ते DRDOनं तयार केलेलं होतं आणि ही सगळी जी बाकीची तंत्रज्ञानाची करामत जी आहे ती DRDOची होती. ह्याचमध्ये काय असतं की Anti Satellite Weapon असं त्याला म्हणतात. समजा एखाद्या शत्रू राष्ट्राने आपल्याला धोका पोचणारं असा जर उपग्रह पाठवला, कळलं की नाही, रोग सॅटेलाईट त्याला म्हणतात, राईट, तरच आपण हे तंत्रज्ञान वापरणार आहोत. कळलं की नाही. हे पूर्णपणे संरक्षात्मक हे तंत्रज्ञान आहे. हे अत्यंत म्हणजे एक प्रकारचं कल्पनारंजन, सायन्स फिक्शन ज्याला म्हणतात त्या प्रकारचं तंत्रज्ञानाची परिस्थिती आहे ही. आणि त्याच्यामध्ये भारतानं हे यश मिळवणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे.
धन्यवाद सर झी मीडियाशी बोलल्याबद्दल. संरक्षण दृष्टिकोनातून जर बघितलं तर खरोखर जय विज्ञान म्हणण्याची वेळ आली. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रदीप खिंगरेसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे.